आता तू त्या साईडला इथे बस, इथे आणि प्लीज
Hello
Hello
hello hello हां hello hello hello
hello
hello,
hello. आमचा गट क्रमांक 17. ओके. नाही, नॉर्मल ठेव. मंडळी, ओळखलात का मला?
मी अन्वी.
मी राही.
मी सई. मी पूजा.
आमचा गट क्रमांक आहे 17, लॉट क्रमांक 2.
आमच्या सादरीकरणाचं नाव आहे ती एक सहल. चला तर मग ऐकूयात ती एक सहल.
अगं सई, तुला आठवत आहे का आपण सहलीला गेलो होतो ते? तेव्हा आपण गणपती दर्शनाला गेलो होतो. तिथे झाडावर किती पक्षी होते ना? तेव्हा अन्वीने ग. ह. पाटील यांची कविता म्हटली होती. अन्वी, परत म्हण ना ती कविता, पाखरांची शाळा.
पाखरांची शाळा भरे पिंपळावरती, चिमण्यांची पोरे भारी गोंगाट करती. उतरते ऊन जाते टळून दुपार, पारावर जसा यांचा भरतो बाजार. बाराखड्या काय आई घोकती अंगणी, उजळणी म्हणती का जमुनी रंगणी. तारेवर झोके घेती बसुनी रांगेत, भुरकन इथे तिथे उडती मौजेत. खेळ कर मुले नको कराया अभ्यास, परीक्षेत कान लक्ष यांचे पांगलेले पेरूच्या बागेत. मास्तरच रागीट, पावसाळ्यात ही शाळा आमुची न गळे.
चमकते उन्हात कुमार, कधी रौद्र होई कधी शांतपणे पथ पुढे जाई. वाऱ्याच्या नादात पानांशी खेळते, वाऱ्याच्या नादात पानांशी खेळते, कधी काठावरती थपकून बसते. सळसळती नदी माझी सखी गोड, सळसळती नदी माझी सखी गोड, कधी तिच्या प्रवाहात वाहून जाई स्वप्नांचा ओघ.
अगं पूजा, नदीवरून आठवलं, आपण जाताना नदीत केलेलं बोटिंग आणि त्याच्यानंतर गाडीतली सफर, आणि मग आपण पुण्याला पोहोचल्यावर राहीच्या मामाची भेट. तेव्हा राहीला तिचे नातेवाईक पण भेटले होते ना? त्यावेळेस राहीने शिकरण ही इंदिरा संतांची कविता म्हटली होती. काय कविता होती ग ती राही?
केळीच्या बागा मामाच्या घडाघडांनी वाकायच्या, मामा आमचा प्रेमाचा घडावर घड धाडायचा.
अक्का मोठी हौसेची, अक्का मोठी हौसेची भरपूर केळी सोलायची. आत्या मोठ्या हाताची तिनेच साखर लोटायची. आजी आमची मायेची, आजी आमची मायेची सायच साय ओतायची. ताई नीटस कामाची.
त्यात लुडबुड केली होती, हे परत बघायचं का?
कसं?
अगं, सरिता पत्की यांच्या आज की नाही मी स्वयंपाक केला या कवितेतून.
आज की नाही मी स्वयंपाक केला. आईनं तांदूळ धुतले, कुकर लावला, शिट्टी झाली, मी गॅस विझवला. आज की नाही मी स्वयंपाक केला. आईनं कणिक भिजवली, पोळ्या केल्या, डब्यात ठेवल्या, मी डब्याचं झाकण लावलं. आज की नाही मी स्वयंपाक केला. आईनं भोपळा चिरला, फोडणीला टाकला, शिजवून काढला. मी वरनं कोथिंबीर पेरली. बाबा म्हणाले जेवताना, बबीचा स्वयंपाक छान झाला. रोजच सांगा हिला करायला. पाहिलं कसा घोटाळा झाला, रोजचाच स्वयंपाक गळ्यात आला.
त्या दिवशी स्वयंपाक छानच झाला होता. खरं तर आपण बोलता बोलता सुट्टीतली सहल आठवली.
हो की ग, आपण सुट्टीत किती धमाल मस्ती आणि मजा केली होती.
अगं, ती आपली वाईची ट्रिप
आणि गाडीत केलेली मजा. आपण आता इंदिरा संत यांच्या सुट्टी या कवितेतून जाणून घेऊया.
सुट्टी म्हणजे वादळ वारा, वळवीच्या धाराने सटसट गारा.
सुट्टी म्हणजे कागदाच्या होड्या, रंगांच्या वड्या आणि गाण्यांच्या भेंड्या.
सुट्टी म्हणजे रानातल्या वाटा, पिवळा बिबट्यानी गोष्टींचा पिट्टा.
सुट्टी म्हणजे फुटबॉलची लाट, चेंडूनी बॅटनी नाटकांचा थाट.
अशी आमची सुट्टी
छानच मोठी, अशी आमची सुट्टी छानच मोठी. आजीने धाडलेली
निरोप घ्यावा लागेल.
आम्हाला सादरीकरणाची संधी दिल्याबद्दल धन्यवाद.
आम्ही पुन्हा भेटू.
बाय.
नमस्कार. माझे नाव क्रांती इनामदार.
नमस्कार, माझे नाव ओवी काळे.
नमस्कार, मी नेत्रा महाजन.
आम्ही महर्षी कर्वे स्त्री शिक्षण संस्था संचलित विजन इंग्लिश मीडियम स्कूलमध्ये पाचव्या इयत्तेत शिकतो. आमचा गट क्रमांक 12 आहे. कवींचे महात्म्य वर्णन करताना एक प्रसिद्ध कवी म्हणतात, आम्ही कोण म्हणून काय पुससी, आम्ही असू लाडके, देवाचे दिदले असे जगतये, आम्हास खेळावया, विश्वीया प्रतिभाबले विचरतो, चोहीकडे लीलया, दिक्कालातुनी आर पार अमुची दृष्टी पहाया शके. प्रसिद्ध कवयित्री अरुणा ढेरे यांनी वेगवेगळ्या विषयांवर काव्य केलेले आहेत. लहान मुलांसाठी त्यांनी अनेक कविता लिहिल्या आहेत. माझ्या कवितेचे नाव मामाचे घर आहे. तुम्ही उन्हाळ्याच्या सुट्टीमध्ये मामाच्या गावी गेलाच असाल. या कवितेत अरुणा ढेरे आहे. चला तर मग आपण ही कविता ऐकूया. जांभळ्या डोंगरांच्या कुशीमध्ये, हिरव्या झाडांच्या राईमध्ये, निळ्या नदीच्या काठावर, तिथे आहे माझ्या मामाचे घर. घराची कौले तांबडी लाल, घराची कौले शेजारून वाट जाते वाट, विहीर छोटी बाजूला, झुळझुळता वाहे पाट. मामा माझा हौसेचा, मामा माझा हौसेचा, धमाल मस्ती करणारा, तऱ्हेतऱ्हेचे लाड किती खेळणी खाऊ देणारा. तो तिकडे अन मी इकडे, तो तिकडे अन मी इकडे, मामाचे आवडते घर मामाचे आवडते. तुमच्या डोळ्यांसमोर मामाचे घर उभेच राहिले असेल. आता अशीच एक सुंदर कविता कवयित्री माधुरी सहस्त्रबुद्धे यांनी लिहिली आहे. ओवी काळे घर ही कविता आपल्यासमोर सादर करीत आहे.
माझ्या कवितेचे नाव घर आहे. ही कविता माधुरी सहस्त्रबुद्धे यांनी लिहिली. बाबा म्हणतात माझं घर, दादा म्हणतो माझं घर, ताई म्हणते माझं घर, मी म्हणते माझं घर. आई, तू कधीसुद्धा म्हटले नाहीस माझं घर, तरीसुद्धा तूच एकटी धरून असतेस सगळे घर.
आई असतो एक धागा, वातीला उजेड दावणारी समयातील जागा. आता आपण सुप्रसिद्ध मराठी कवयित्री, लेखिका, गीतकार, अनुवादक अशी बहुआयामी व्यक्तित्व लाभलेल्या शांता शेळके यांची घरांचे प्रकार ही कविता नेत्रा महाजन हिच्याकडून ऐकूया. घराची महती वर्णन करताना विमल लिमये म्हणतात, घर असावे घरासारखे, नकोत नुसत्या भिंती, इथे असावा प्रेम जिव्हाळा, नकोच नुसती नाती.
एक घर लबाड असतं, खिडक्या दारे लावून बसतं. एका घराची उघडेच दारे, सर्वांना म्हणते अरे अरे. एक घर खादाड फार, दिवसा काठी जेवणे चार. एक घर हिशोब करते, मोजते पैसे बँकेत भरते. एक घर इतके तापट, भांड्यांची करते आदळआपट. एक घर असते भित्रे, दाराशी राखण करते कुत्रे, दाराशी राखण करते कुत्रे.
धन्यवाद.
चौपते माझे नाव आचपते पाल आहे. चाचे पाचवी आहे.
म्हणजे माझे नाव तेजस शिंदवकर आहे. मी इयत्ता पाचवीला आहे. शाळेचे नाव विया आहे.
म्हणते माझं नाव नाये बापू मनड.
नीता चाकण मगाता तती चाकणा मगाता रूपा येना चाकणा चाक मंकी चाले आ अमी नाही कधियाला मंगली मंगनी उमी उमी ए ए उ हदी तंगला ता तो केगा चिमकी चिम वाच्या ही केकुल्या उ उला केगा उ उ तची वाच्या ये गे वानाली उ उ ना ओ ओ के ला के वाची के को वाची ए तबचे.
कविता पाऊस पाऊस येतो मला नेतो जुता न बाची सवारी देतो झोपताना टेंबा पिरू माती टोकारी हिवाळा येती तुट्या चुकाती जेवण बाचा हरू नको तू जगणे आता सांगूत असतो टेंबा ताऱ्या भिजून दे तू उतरू ताऱ्या.
8 डर्स 8 डर्स टकराता चौना तात रंगरात तात गती हात रंगती हात हात हाती हाती हात आहे हात 5 3.
हत्ती एक दर एक दर माता हत्ती हत्ती बाईला असं आईला बंधू हत्ती आता आकृती हत्ती हत्ती आहे मुंबू आई मुंबू आहे बाबाचा मुंबू आहे हे दर.
नमस्ते.
नमस्ते, बाय.
नमस्कार. आमच्या शाळेचे नाव
रेणुका स्वरूप प्रशाला आहे. आम्ही आमचा परिचय करून देतो.
नमस्कार, माझे नाव कार्तिकी अनिल मांडवकर.
नमस्कार, माझे नाव धनश्री कुमार पिठे.
नमस्कार, माझे नाव प्रांजल कांदेकर.
आज आम्ही एक कविता सादर करणार आहोत. त्या कवितेचे नाव आहे नाही नदीला माहेर व त्यांचे कवी आहे ग. दी. माडगुळकर.
नदी सागरा मिळता पुन्हा येईना बाहेर, नदी.
हो.
माझे नाव कार्तिकी अनिल मांडवकर.
माझे नाव धनश्री कुमार पिठे.
माझे नाव स्वरा मुदमे.
36.
बरोबर.
हो.
नमस्कार.
1 2 3.
नमस्कार. आम्ही आमच्या शाळेचे नाव सांगत आहोत.
आमच्या शाळेचे नाव आहे रेणुका स्वरूप प्रशाला आहे. आम्ही आमचा परिचय करून देतो.
माझे नाव कार्तिकी अनिल मांडवकर. तुम्ही आंधळ्यांचे चेले.
काय सांगू रे बाप्पांनो,
तुम्ही आंधळ्यांचे चेले.
नदी सासराला जाते
म्हणूनच जग चाले.
नदी सासराला जाते
म्हणूनच जग चाले. नदी सागरा मिळता पुन्हा येईना बाहेर, अशी शहाण्यांची म्हण. नाही नदीला माहेर, नाही नदीला माहेर.
सारे जीवन नदीचे
घेतो पोटात सागर.
सारे जीवन नदीचे
घेतो पोटात सागर.
तरी तिला आठवतो
जन्म दिलेला डोंगर.
तरी तिला आठवतो
जन्म दिलेला डोंगर. नदी सागरा मिळता पुन्हा येईना बाहेर, अशी शहाण्यांची म्हण.
नाही नदीला माहेर, नाही नदीला माहेर.
पुन्हा होऊन लेकरू,
नदी वाजविते वाळा.
पुन्हा होऊन लेकरू,
नदी वाजविते वाळा.
पान्हा फुटत डोंगरा,
आणि येतो पावसाळा.
पान्हा फुटत डोंगरा,
आणि येतो पावसाळा. नदी सागरा मिळता पुन्हा येईना बाहेर, अशी शहाण्यांची म्हण. नाही नदीला माहेर, नाही नदीला माहेर. नदी सागरा मिळता पुन्हा येईना बाहेर. नदी.
नमस्कार.
नमस्कार.
आमच्या शाळेचे नाव
Renuka Swaroop Memorial Girls High School. आम्ही आमचा परिचय करून देतो.
माझे नाव आराध्या नवनाथ खंदारे.
माझे नाव वैष्णवी विश्वास सोनवणे.
माझे नाव ईशानी अजय निषाद.
आमच्या कवितेचे नाव
पाऊस आला पाऊस आला.
आमच्या कवितेचे कवी अनामिक आहेत.
पाऊस आला पाऊस आला, पावसात खूप खेळायचं मला, पावसात खूप खेळायचं मला.
आईला होते बँकेत काम, आई म्हणे
पावसा थोडा वेळ तरी थांब, पावसा थोडा वेळ तरी थांब. पाऊस आला पाऊस आला, पावसात खूप खेळायचं मला, पावसात खूप खेळायचं मला.
बाबाची होते ऑफिसची घाई, बाबा म्हणे
हा पाऊस
काही थांबतच नाही, हा पाऊस काही थांबतच नाही. पाऊस आला पाऊस आला, पावसात खूप खेळायचं मला, पावसात खूप खेळायचं मला.
आजीला होते देवळात जायचे, आजी म्हणे
ह्यालाही नेमके आत्ताच.
यायचे, ह्यालाही नेमके आत्ताच यायचे. पाऊस आला पाऊस आला, पावसात खूप खेळायचं मला, पावसात खूप खेळायचं मला.
आजोबांचे होते मित्राकडे बैठक, आजोबा म्हणे,
या पावसानं आपलं सुरू केलं नाटक, या पावसानं आपलं सुरू केलं नाटक. पाऊस आला पाऊस आला, पावसात खूप खेळायचं मला, पावसात खूप खेळायचं मला.
ताईचं होतं रोजचंच कॉलेज, ताई म्हणे,
या पावसाला जरा नाही नॉलेज, या पावसाला जरा नाही नॉलेज. पाऊस आला पाऊस आला, पावसात खूप खेळायचं मला, पावसात खूप खेळायचं मला.
दादाचा होता कोचिंगचा क्लास, दादा म्हणे,
या पावसाने केला सारा सत्यानाश, या पावसाने केला सारा सत्यानाश. पाऊस आला पाऊस आला, पावसात खूप खेळायचं मला, पावसात खूप खेळायचं मला. सगळे होते पावसावर नाराज, मी मात्र पावसात खेळलो भरपूर आज, मी मात्र पावसात खेळलो भरपूर आज, मी मात्र पावसात खेळलो भरपूर आज, मात्र पावसात खेळलो भरपूर आज.
मी
धन्यवाद.
येस.
नमस्कार, मी अद्वैत सोनावणे.
नमस्कार, मी ईश्वरी कोराबो.
नमस्कार, मी तनिष्का खत्री.
नमस्कार, मी राजेश्वरी शेणकर. आम्ही vision English medium school Nare या शाळेचे विद्यार्थी व विद्यार्थिनी आहोत. आमचा गट क्रमांक 39 आहे.
आमचा विषय आहे पाऊस. पाऊस, प्रत्येकाचा पाऊस हा वेगळा, प्रत्येकाचा पावसाळाही वेगळा. कुणासाठी सुखाचा श्रावण तर एखाद्यावर पुराची आठवण, कुणासाठी आल्हाददायक सरी तर एखाद्यावर ढगफुटीची बारी, एखाद्याचा इंद्रधनुष सप्तरंगांचा तर कधी गडगडाट काळ्याकुट्ट ढगांचा. अशा या पावसाबद्दल आम्ही वेगवेगळ्या कवींच्या विचारातून स्फुरलेल्या काही कविता तुमच्यासमोर सादर करीत आहोत.
जेव्हा पाऊस पडतो तेव्हा संपूर्ण धरती उठून दिसते. रान मोरासारखे थुईथुई नाचायला लागते. लहान मुलांना असेही वाटते की वर आजी दळण दळते त्यामुळे पाऊस पडतो. अशीच एक कविता बालरंजन केंद्र या केंद्राचे संस्थापक माधुरी सहस्त्रबुद्धे यांनी लिहिलेली एक करणार आहोत. कवितेचे नाव आहे
रान लागलं नाचू. पाऊस आला, पाऊस आला, पाऊस आला भरून, वारा आला, वारा आला त्याचा हात धरून. पाऊस आला, पाऊस आला, पाऊस आला भरून, वारा आला, वारा आला त्याचा हात धरून. कौलावर वाजू लागला ताशा तडतड तुडूम, कौलावर वाजू लागला ताशा तड.